आज परशुराम जयंतीचं औचित्य साधून सोलापूर शहरामध्ये सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं आज परशुराम जयंतीच्या निमित्त दत्त चौक या ठिकाणाहून ते चार हुतात्मा चौकापर्यंत आपल्या पारंपरिक वाद्याच्या उत्साहामध्ये आज ब्राह्मण समाजाच्या वतीनं परशुराम जयंतीची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या मिरवणुकीमध्ये समाजातील स्त्री, पुरुष व सर्वच घटकांचा यामध्ये उत्स्फूर्त आता स सहभाग आहे. अतिशय शांततेच्या मार्गानं ही मिरवणूक या ठिकाणी आता संपन्न होत आहे. सर्वांनी या ठिकाणी मिरवणुकीला सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
सोहळा काय, उत्सव काय?
गेल्या सहा गेल्या जवळपास पाच <clears throat> गेल्या सहा वर्षापासून परशुराम जयंती सोलापुरातील सर्व ब्राह्मण समाज मिळून एकत्रित करतात आणि गेली दोन वर्ष आपण चार पुतळा या ठिकाणी भव्य प्रमाणात परशुराम जयंतीचं आयोजन करतो आहे.
बोला.
त्याच धर्तीवर यावर्षीसुद्धा पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि पारंपरिक लेझिम या वाद्यासह आज यावर्षी परशुराम जयंती अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर असती ती आज आपण पार पाडत आहोत.